मध्य रेल्वेची वाहतूक तासाभरापासून विस्कळीत झालेली आहे. काही तांत्रिक बिघाड झाला आहे, त्यामुळे मध्य रेल्वेची वाहतूक तासभर उशिरानं सुरू आहे. सध्या ही मध्य रेल्वेच्या वाहतुकीला विलंब होतोय त्याची दृश्य आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी फैयाज शेख यांच्याकडून. फैयाज, काय आत्ताची परिस्थिती आहे, आणखी किती वेळ लागणार आहे वाहतूक सुरळीत होण्यासाठी?
कसाऱ्याहून मुंबईच्या दिशेने जाणारा एक्सप्रेसच्या इंजिनमध्ये बिघाड झाल्याने हा एक्सप्रेस ही उंबरमाळी स्थानकावरती थांबवण्यात आल्यामुळं मुंबईकडे जाणारी संपूर्ण वाहतूक ही ठप्प झाली आहे. गेल्या एका तासापासून हा जे एक्सप्रेसचे जे इंजिनमध्ये बिघाड झालेले आहे त्यामुळे एका तासापासून मुंबईकडे जाणारी वाहतूक ही बंद झालेली आहे. आणखीन अर्धा तास लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
ठीक आहे, धन्यवाद फैयाज संपूर्ण माहितीसाठी. जरी आता अर्धा तास लागण्याची शक्यता वर्तवली जात असली तरी सुद्धा हे पूर्ण वेळापत्रक सुरळीत होण्यासाठी आणखी काही तास लागण्याची शक्यता आहे. सध्या तासाभरापासून ही वाहतूक विस्कळीत झाली आहे, त्यामुळे प्रवाशांची मोठी गर्दी या ठिकाणी वाढलेली आहे.